नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही कधी चपातीवर काकडी किसून बघितली का? जर बघितली नसेल काकडी किसून तर एकदा नक्की ट्राय करा, कारण चपातीवर जेव्हा आपण काकडी काकडी जेव्हा किसून टाकतो तेव्हा एक नवीनच आगळावेगळा पदार्थ, स्वीट पदार्थ इथे तयार होतो. तर इथे मी इथे चपातीचा एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर इथे दोन चपात्या बनतील एवढ्या आकाराचा मी इथे एक गोळा घेतलेला आहे. जर तुम्ही हा जो पराठा आहे, स्वीट आपला जो पराठा आहे तो एकदा जर का बनवाल तर तुम्ही नेहमीच चपाती चपातीचं पीठ जे आहे ते नेहमीच उरवून ठेवाल. तर इथे मी जे आहे ते इथे चपातीचा गोळा घेतलेला आहे पिठाचा. त्यानंतर इथे जाडसर अशी ही चपाती जी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर इथे चपाती जी आहे ती एकदम जाडसरच ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायची, कारण इथे आपण काकडी जी टाकणार आहोत ते डायरेक्ट असे किसून टाकणार आहोत, कारण याचं पाणी वगैरे आपण इथे काढून नाही घेणार. तर डायरेक्ट इथे टाकल्यामुळे पाणी जे आहे ते काकडीमधून जास्तच जरा निघतो. तर चपातीची चपाती जी आहे ती थोडी जाडसरच लाटायची आहे, पातळ केली तर ते पीठ जे आहे ते जास्त पातळ होऊन जाईल. तर इथे काकडी जी आहे ते इथे अशा पद्धतीने किसून झालेली आहे. त्यानंतर इथे आपण गूळ किसून घेणार आहोत वरून, काकडीच्या वरून इथे आपण गूळ किसून घेणार आहोत. जर का तुम्हाला काकडीचं पाणी काढून असा पराठा बनवायचा असेल तर तुम्ही तसंसुद्धा बनवू शकता, पण इथे पाणी न काढता जर का तुम्ही घेतलात तर इथे फ्लेवर जो आहे तो या पराठ्याचा अप्रतिम असा लागतो. खाताना जी चव आहे ती अप्रतिम आहे. तर आणि जेव्हा आपण पराठा असा बनवतो, काकडी डायरेक्टली असं चपातीवर जेव्हा किसून टाकतो काकडी, तर तो जो पराठा असतो तो एकदम ज्युसी असा बनतो. खूपच खाताना त्याचा फ्लेवर जो आहे तो खूपच छान लागतो. तर तुम्ही पाणी काकडीचा जो पाणी आहे तो काढूनसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा पराठा बनवू शकता. तर मी असं डायरेक्ट घेतल्यामुळे पाणी जे आहे ते थोडं जास्तच आहे, त्यामुळे ते पीठ जे आहे ते व्यवस्थित असं चिक चिकट चिकटत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी पॅक करून घेतलेला आहे, बंद करून घेतलेला आहे पराठा जो आहे तो काकडी गूळ टाकून इथे बंद करून घेतलेला आहे. तर हा जो पराठा आहे तो आपल्याला लाटता नाही येत, तर इथे हातानेच असा बंद करून घ्यायचा आहे, सर्व बाजूने पातळ करून घ्यायचा आहे. पातळ म्हणजे जास्तही पातळ हा पराठा करता येत नाही, तर जाडसरच हा पराठा बनवावा लागतो. तर इथे पाण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त असल्यामुळे आतमध्ये जे आपण काकडीचं किस आणि गूळ जे आहे ते बाहेर निघत आहे पाण्यामुळे. तर इथे तर याच ज्या पराठ्याची जी चव आहे ती अप्रतिम अशी लागते. जर का तुम्ही काकडीमधून पाणी काढून जर का बनवत असाल तो तो पराठा जो आहे तो जास्त असा ज्युसी बनत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पराठ्यामधून पाणी निघत आहे.
काकडी आणि गुळाचं जे पाणी झालेलं आहे ते बाहेर निघत आहे, तेव्हाच तो पराठा जो आहे तो एकदम ज्युसी बनतो. तर इथे मी एका तव्यावर तूप टाकून घेतलेला आहे आणि पराठा जो आहे तो इथे तव्यावर ठेवलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा असं बोटाने थोडं पसरवून घ्यायचं आहे पराठा जो आहे तो, कारण पीठसुद्धा थोडंफार पातळ झालेलं असतं काकडीच्या पाण्यामुळे, तर हाताने सहज अगदी पसरवलं जातं. तर इथे अगदी स्लो गॅसवर पराठा जो आहे तो खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बाजूने असं कडांवर तूप सोडून द्यायचं आहे. तर हा जो पराठा आहे तो एकदा जर का तुम्ही बनवाल तर नेहमीच तुम्ही चपातीचं जे पीठ आहे ते उरवून ठेव ठेवाल, कारण याची जी चव आहे ती तुम्हाला एका एकदा जर का तुम्ही खाणार तर नेहमीच तुम्ही बनवत राहणार अशा पद्धतीचा हा पराठा आहे. तर इथे लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण आवडीने हा पराठ पराठा जो आहे तो खातील आणि हेल्दीसुद्धा आहे हा पराठा. तर यामध्ये आपण फक्त गव्हाचं पीठ आणि काकडी आणि गूळ याचाच आपण फक्त वापर केलेला आहे, तर त्यामुळे जो पराठा जो आहे तो हेल्दीच आहे. तर तुम्ही नक्कीच असा पराठा एकदा बनवून बघा, खूप छान लागतो, अगदी आवडीने तुम्ही खाणार असा पराठा, गरमागरम तर अप्रतिम असा लागतो. तर आपण आलू पराठा म्हणा, मेथी पराठा, अजून भरपूर पराठे आहेत, पराठ्यांचे प्रकार आहेत. तर तुम्ही ते पराठे तर नेहमीच खात असाल, पण अशा पद्धतीचा पराठा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. Bye bye.